देवळी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हुसनापूर या गावांमध्ये चोरांनी धुमाकूळ घातला होता. चोर हे प्राथमिक शाळेत लपून बसले होते. सकाळी विद्यार्थ्यांनी वर्गाची साफसफाई करताना त्यांना चोर दिसले. चोर चोर असे ओरडतानाच चोरांनी या विद्यार्थ्यांना सुरा फेकून मारला होता. सुदैवाने सुरा लागला नाही, परंतु या विद्यार्थ्यांनी आरडाओरड केल्याने चोरांनी मात्र पळ काढला. त्यामुळे या धाडसी विद्यार्थ्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. अकरा जानेवारी रोजी राज्य मराठी प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीने या धाडसी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तिला स्कूल बॅग, पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. सत्कारानंतर तनुश्रीने मनोगत व्यक्त केले. तसेच शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस विजय कोंबे यांच्यासह शिक्षक वृंद व शाळा व्यवस्थापन समिती व विद्यार्थी उपस्थित होते.
आले, दारावर लावलं होतं न मग पळाले मग ते.
कुठून बोलत होती तू?
हां, अंदरून बोलत होते.
तू कुठून बोलत होती सांग. कुठून? कोणत्या खिडकीतून? या खिडकीतून.
हो,
हं. सांग ना मग कसं.
ह्या खिडकीतून बोलू लागली.
ते कुठे होते?
न झेंड्यापाशी होते.
बाहेर.
हो.
बाहेर उभे.
किती होते?
हं.
किती होते?
किती होते?
चार पाच पाच.
पाच होते. कुठून आले ते?
शाळेमागून.
हं.
कसे आले?
काय कलर हे कपडे घालून होते, तोंडाला बांधून होते.
हं.
बांधून होते का?
हं.
असे दुपट्टा वगैरे बांधून होते का?
नाही, ते रेबीनसारखं होतं.
अच्छा, म्हणजे ते स्कार्फ वगैरे राहते तसा.
फक्त डोळे दिसे, डोळे दिसू राहिले ते.
हं.
चाकू किती जणांकडे होता?
चाकू फेकून मारला तर मग आम्ही तिघे वाकलो खाली.
हो का?
इकडे या खिडकी लागला का?
नाही, ऑन बाहेरच्या
बाहेरच्या खिडकी.
पोरच्या.
हम्म.
तुम्ही कुठं होत्या तेव्हा?
अंदर.
आत होत्या.
हो.
सकाळी किती वाजताची गोष्ट आहे?
दहा वाजताची.
दहा. सकाळी दहाची.
मग तू ओरडली आहे ना?
हो, चोर चोर म्हणलं तर भागले ते.
हम्म.
कुठून पळाले?
हो, कुणीकडून समोरून का?
त्या भीतीने उड्या मारल्या.
भिंतीवरून.
उड्या मारल्या का?
ते जे टाकी ठेवलं होतं ना, त्याच्यावर चढले आणि एक ना एका एकाने मग हात पकडून ते झाडाचा आसरा घेऊन ते तिकडून उड्या मारल्या त्यांनी, पाच जणांनी.
हां, हां, हां. हां. अच्छा. त्याच्यात आता चॉकलेट वगैरे दिसलं का मग तुला?
हो, चॉकलेट दे म्हणे बाई म्हणे.
हो का?
हो,
हं.
नाहीतर
त्याच्यापाशी भरण्या होत्या तीन.
हो का? हं, हं.
नाहीतर काय करीन म्हणे.
तर किडण्या काढू का म्हणे तुझ्या म्हणे.
हो का?
हो.
अरे! मग तुनं चॉकलेट नाही घेतलं ना मग?
नाही नाही, जबरदस्ती करे, खास खास म्हणे.
नाही. हो का? हो का? हं.
हो.
तुला काही मग
त्याच्यात जसं तिकडे लक्ष गेलं तसंच आम्ही अंदर आलो आणि कवाड लावून घेतलं.
हो, हां.
तुला काही म्हटलं असेल ना तुझी आई येते शेतात?
हो, आई बलवे म्हणे, तर आणून दाखव म्हणलं त्याईले म्हणले.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.